बीडच्या मांजरसुंबा इथे मराठा आणि ओबीसी आमने सामने आलेले दिसले. दोन्ही गटांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सोलापूर Dhule महामार्गावर ओबीसी बांधवांकडून रास्ता रोकोचा प्रयत्न झाला. पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर हा वाद निवळला. लक्ष्मण हाके आज Beed जिल्हा दौऱ्यावर आहेत आणि त्या अनुषंगाने मांजरसुंबा इथे या मार्गाने येत असताना ओबीसी बांधव सत्कारासाठी थांबलेले होते आणि त्याच वेळी मराठा बांधवही तिथे आले आणि आमने सामने येत या दोन्ही बाजूंनी घोषणाबाजी केली आहे. उदय नागरगोजे आपल्याला अपडेट देत आहेत. उदय, सध्याची काय परिस्थिती आहे?
नक्कीच नम्रता, आपण जर पाहिलं तर प्राध्यापक लक्ष्मण हाके हे आज पुन्हा एकदा Beed जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. बीडच्या सोलापूर Dhule महामार्गावर मांजरसुंबा येथे स्वागतासाठी ओबीसी समाज बांधव त्या ठिकाणी थांबले होते आणि त्याच ठिकाणी काही मराठा समाज बांधव देखील दाखल झाले आणि मग दोन्ही बाजूनी जोरदार घोषणाबाजी देखील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या पोलिसांनी ही परिस्थिती नियंत्रणात आणली, परंतु लक्ष्मण हाके यांना झालेला विरोध पाहता ओबीसी बांधव आक्रमक झाले आणि त्यांनी रास्ता रोकोचा देखील प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत हा सगळा प्रकार नियंत्रणात आणला.
हो.
यानंतर गेवराईमध्ये देखील लक्ष्मण हाके यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलंय. ज्या गेवराईमध्ये काही दिवसापूर्वी विजयसिंह पंडित यांच्या समर्थकांकडून हाके यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला होता, त्या ठिकाणी आता मोठ्या उत्साहात त्यांचं स्वागत करण्यात आलंय.
बर बर
संध्याकाळी हाके यांची सभा देखील धारूर तालुक्यात होणार आहे.
ठीक आहे,
नम्रता.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.